सिद्ध बैलगाडी मालक राहुलभाई पाटील यांचा हिंद केसरी मथुर सुद्धा दाखल झालाय बघा या मुंबईच्या खासदार केसरी मैदानामध्ये.
नमस्ते.
काय म्हणताय, आज कोणती बैल आणलीत, कसं काय?
मिल्खा आहे बारा पक्षी लक्ष लक्ष.
मिल्का आलाय मित्रांनो. ह्याचं नाव काय? लक्ष. आणि पलीकडचं नखरे.
तो नखरे.
आणि ह्याचं नाव काय?
मथुर.
मथुर. आज काय सगळी दावणीवरची सर्व बैल आणलेत का काय?
हो.
बरं बरं. आज कसं काय नियोजन असणार, पायरा वगैरे कसं काय?
ला मिल्खाला लागा भारत आहे.
बर.
सप्त हिंद केसरी.
सप्त हिंद केसरी भारत.
लक्षाला तो मथुर आहे.
बर, म्हणजे एक प्रकार घरची गाडी पळणार आहे.
तो मित्राचा आहे आपला.
हां, बरं बरं बरं. अं, मला वाटतं यापूर्वी मिल्का आणि आपल्या भारतची जोडी पाहिली.
हो, भरपूर भरपूर वेळा पळालेली.
किती वेळा पाहिली यापूर्वी? बर बर. गुलाल भरपूर घेतले ते या जोडीने म्हणावं लागेल. आज काय अपेक्षित?
निघालच थोड्या वेळाने.
नशिबावर आहे सगळं. आणि एक प्रकारे अ, सर्व प्रयत्न बैलगाडी मालक करत असतात आणि बैल बैल पण पळून त्यांना म्हणजे प्रतिसाद देत असतात, शंभर टक्के म्हणावं लागेल. चला, शुभेच्छा तुम्हाला. मैदान फाटी वगैरे पाहिली का नाही?
पाहिले पाहिले.
कशी वाटते काय?
चांगले पाटील.
व्यवस्थित आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला. कर.
तयारी असतो मी बोललो असतो.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
निंबावली भिवंडी.
बरं, आज कोणती बैल आणलेत, कसं काय?
आज V I P Rana.
V I P Rana आला मित्रांनो. याचं नाव काय?
लक्षा.
लक्ष. आज भारी सजवले दोन्ही बैल, हार वगैरे.
हो, भारी.
बरं, प प्रथमच तीन फेऱ्याच्या मैदानात पळतात का कसं काय?
तीन फेऱ्याचे मैदान.
प्रथमच का पहिल्यांदाच? बर बर. व्ही I P नाव का पडले काय?
तो व्ही I P पलतो ना.
बर बर बर.
आदात किंग आहे तो.
आदत किंग आहे. अं, मला वाटतं जालन्याचं बैल आहे ना?
जालना.
बर बर. तिकडे अं, श- शंकरपट असेल ना तुमच्या इकडे?
हा, शंकरपट.
शंकरपट सेकंदावरती.
सेकंदावर.
बर बर. आज काय अपेक्षित, कसं काय?
आज अपेक्षा आज घरची गाडी.
घरची गाडी पळणार आहे ना आज? घरची गाडी पळणार. नाव काय याचं म्हटलं? लक्ष आणि V I P Rana पळणार आहे मित्रांनो आज. आणि नक्कीच अ, जोडी आज अ, तुमची इच्छा पूर्ण करेल हीच आशा करू. धन्यवाद मित्रांनो. सुंदर आणि बादल पण दाखल झालेत बघा या खासदार केसरी मुंबईच्या मैदानामध्ये. गाव कोणतं म्हटलं? बर बर. चला, शुभेच्छा तुम्हाला.
बोला.
गाव कोणतं तुमचं?
चालू या.
बरं, आज कोणतं बैल घेऊन आलात, कसं काय?
आज आम्ही विमान आणलेलं आहे.
विमान आलाय मित्रांनो तलोजाचं. आज अ, कसं काय नियोजन, पायरा वगैरे कसं असणार काय?
ते सगळं भाऊ करते आमचा अदनान पटेल.
बर, पहिल्यांदाच तीन फेऱ्याला पळणार आहे का?
पहिल्यांदाच अं, तीन फेऱ्याला पळणार. चार वर्ष पहिले जेव्हा लहान होता तेव्हा पळालेलं आहे.
बर बर.
पाच सहा फायनल आणि त्याची आदत वयामध्ये पळाला.
म्हणजे आदत वयामध्ये पडलाय. बर, कोणत्या खांदी पोहतो?
या डावा खान.
डावे खांदी पोहतो. बर बर. चला, शुभेच्छा तुम्हाला. मोठं मैदान आहे आणि आज आ, काय अपेक्षा आहे आज?
बघू आता, अपेक्षा ते लय आहे.
बर बर. चला,
आमच्या अपेक्षा पुरी करेल असा आम्हाला अंदाज आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका राहुलभाई पाटील यांचा मथुर पण दाखल झालाय बघा या मुंबईच्या मैदानामध्ये.
खाली गाणे रे दादा.
मथुर. प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुलभाई पाटील यांचा कॉकटेल पण आलाय बघा या मुंबईच्या मैदानामध्ये. मित्रांनो, साखरवाडीचा बावऱ्या सुद्धा दाखल झालाय बघा या मुंबईच्या खासदार केसरी मैदानामध्ये आणि आज गजा फोर बाय फोर आणि बावऱ्या पळणार आहे.